काय म्हणता, कान्हूरमध्ये कोणाची हवा आहे?
काही नाही. निलेश लंके.
का?
करोनाच्या काळामध्ये त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य, आम्हाला काय नाही पाहिजे, फक्त आमची माऊली पाहिजे.
बर. बर.
रामकृष्ण निलेश लंके साहेब आमचे देव आहेत.
विजूभाऊ आवटी?
<laughs> ते जुनी माणसं आहेत, आता त्यांना यातलं काहीच कळणार नाही.
बर.
करोनाच्या काळात ते झोपले होते.
अहो ते म्हणतात ते पारनेरला पाणी आणणार आहे, कान्हूरला पण येत आहे.
नाही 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 नाही, कोणी जाणू शकत नाही.
का?
इथं बाबासाहेब ठुबे गेले सगळं, कोणी जाणू शकत नाही पाणी.
बर.
फक्त करोनाच्या काळामध्ये बाप बाप मुलापाशी नव्हता आणि कोणीच कोणाच्या जवळ नव्हतं. पण आमचे निलेश लंके साहेब झोपला का, कस काय डॉक्टर सलाईन लावा, अमकं करा.
बर. हा. बर.
त्या टायमाला वा कोण होता?
बर.
खरं बोल.
बर.
अरे रामकृष्ण हरी.
यांना पण वाटतंय की इथं तरी चालणार आहे.
तेव्हा तो वाघ आहे. 15 वर्ष ते जाऊ दे मग, करोनाच्या काळामध्ये कोण
तुम्हाला काय वाटतंय, कोण चालणार इकडं?
निलेश लंके, निलेश लंके.
निलेश लंके.
ए बाप बापाला लेकराला कोणी
तुम्हाला? फक्त निलेश. तुम्हाला?
पकडे करीत असतात. आमची परिस्थिती तशी अवघड आहे तालुक्यामध्ये. लक्षात घ्या, एवढे वातावरण तयार झाले की याच्यामधून लोकांना कोणाला मतं द्यायची हाच विचार करायचा असे का? जुना आमदार आहे, नवीन आमदार आहे का हो? पण परिस्थिती.
पारनेर नगर विधानसभेचे आमदार कोण होतील?
राणीताई निलेश लंके.
पण असं का वाटतं राणीताई होतील म्हणून?
गेली 10 वर्ष झाली निलेश लंके आणि लंके परिवार हे सामाजिक, राजकीय सर्व कार्यक्रमामध्ये अग्रभागी आहेत. आज आमच्या कान्हूर पठारसारख्या गावामध्ये त्यांनी 1 कोटीची अभ्यासिका, 4 कोटी रुपयाचे रस्ते, विविध विकास कामे दिली आहेत. तर राणीताई लंकेसारखा उमेदवार का बरं आमदार होऊ नये?
निलेश लंके साहेब खासदार असता त्यांच्या पत्नीला विधानसभेची उमेदवारी मिळाली, तेच बाकी त्यांच्या पक्षातल्या इतरांनाही मिळू शकली असती. ह्यावर आपलं काय मत?
असं थोडी आहे तेव्हा, याच्यात कुठं घराणेशाही आले तेव्हा. आता आपण जर पाहिलं तर बारामतीसारख्या मतदारसंघामध्ये सुनीताताई खासदार आहेत, सुप्रियाताई खासदार आहेत, रोहित पवार आमदार आहेत, आदरणीय अजयदादा आमदार आहेत. असं घराणेशाही असं कुठं स्पेसिफिक विषय येतच नाही ना यामध्ये. काम जो करतो त्या माणसाला कधीही असं घराणेशाही किंवा इतर कुठल्याही गोष्टीमध्ये आपण एखाद्या विशिष्ट पारड्यात तोडून चालणार नाही.
बाकीच्या उमेदवारांचं काय?
बाकीच्या उमेदवारांविषयी बोलण्याइतपत मला तर काय वाटत नाही. लंके कुटुंब कायम अग्रभागी असतं कामामध्ये आणि निलेश लंकेंची काम करण्याची पद्धत, कार्यकर्त्यांना मिळणारी वागणूक यामध्ये निलेश लंकेंचा कोणी हात पकडू शकत नाही. त्यामुळे बाकीच्या उमेदवारांवरती बोलण्याविषयी इतपत मी तरी मोठा नाही आहे.
माझे आमदार विजयराव आवटे सर यांच्याबद्दल आपण काय म्हणाल?
माजी आमदार विजयराव आवटी साहेब हे फार मोठे व्यक्ती आहेत, विधानसभेचे माजी उपसभापती आहेत ते. पण 15 वर्ष ते तालुक्याचे आमदार होते. 15 वर्षात त्यांच्याकडून काही विकास बाकी राहिला असावा म्हणून ह्यावेळेस ते परत उभे राहिले असावेत.
त्यांनी या 15 वर्षात काय गावाचा विकास केलाय?
दिसतोय तुम्हाला विकास आता गावाचा. माजी आमदार विजयराव आवटी यांनी 15 वर्षात गावात सभामंडप आणि स्मशानभूमी सोडता कुठल्याही आणि आपल्या जवळच्या नातेवाईकांचा विकास सोडता कुठल्याही प्रकारचा विकास केलेला दिसत नाहीये.
विजूभाऊ आवटे ह्यांच्याबद्दल आपण काय म्हणाल? आता ते तरुणांच्या विकासासाठी हे करतायत.
तरुणांच्या, गावाच्या, सर्व तालुक्याच्या, अहमदनगर दक्षिणच्या विकासासाठी एकच नाव इथं अग्रभागाने घेतलं जातं, ते म्हणजे खासदार डॉक्टर निलेश लंके आणि त्यांच्या पत्नी राणीताई लंके. बाकी इतर उमेदवाराविषयी बोलण्याची माझी कुठल्याही प्रकारची इच्छा नाही आहे.
धन्यवाद.
जादा आहे कॉम्प्युटर्समध्ये लक्ष घ्या, काही जरी झालं तरी लंके निवडून येतील असं एकंदरीत सूर दिसतो आम्हाला. कारण एवढ्या याच्यामधून काय होतं, त्याची पार्टी थोडी वेगळी वाटते.
पण का असं वाटतं की लंकेच निवडून येतील?
नाही नाही नाही, पण हे सगळे लोक आता झालेलेच आहे ना. विजय आवटे 15 वर्ष आमदार होता, हे सगळे लक्ष घ्या. राजकारणाचे जर इकडे तिकडे फुटून जर राजकारण करायचं कसं काय जमत आहे सांगा तुम्ही. फुटून जाणाऱ्या लोकांना मतदान काय करून उपयोग झाला?
निलेश लंके साहेब खासदार असता त्यांच्या पत्नीला विधानसभेचं उमेदवारी,
मग असे घराणशाही तर सगळीकडे चालली. आता काय घराणशाही नाही का? तर या राधाकृष्ण विखे उभे राहिले, मग त्यांची घराणशाही नाही का? सांगा तुम्ही, घराणशाही आहे का नाही? हे तुम्ही पत्नीला तिकीट दिलं असं म्हणता, पण ती घराणशाही काय होती? त्याचा म्हातारा होता, त्याचा बाप होता, त्याची आई होती, त्याचा भाऊ होता, ते काय करायचं मग?
पण त्यांनी त्यांच्या पक्षातल्या बाकी इतरांनाही उमेदवारी देऊ शकले असते.
कोणाला दिली? अहो हे झाले, तुम्ही नुसतं लंक्यापुरतं विचार करता, पण अख्ख्या महाराष्ट्रात तेच चालले ना, चाललं का नाही? तिकडे पवार साहेबांच्या घरात घराणशाही, अमित शहाचं लक्ष घ्या, समजा आता त्याचं पोरग जय शहा झाले, हेच घराणशाही मागच्या देशात चालू आहे. पोरग म्हातारा नाही तर पोरग, पोरग नाही तर नातू, हो राजा.
राजाचा मुलगा राजाच होणार आहे का नाही?
हा, राजाचा मुलगा राजा होणार, बहुजन समाजाचा माणूस राजा होणार नाही. आधी अपवाद हे लक्षात घ्या म्हणून झाले का हो?
हा.
अशी परिस्थिती वाईट आहे फार, लोकशाहीची परिस्थिती फार वाईट.
धन्यवाद.
एकंदरीत ओव्हरऑल चित्र पाहिले तर लय अवघड आहे. देश कोणत्या दिशेने चालला ना, हे वैचारिक पातळीचं राज्यच राहिले नाही का राहिले? तुम्हाला काय वाटतं?
आता तुमचं मत काय आम्ही ते विचारलं,
नाही, आमचं एवढंच मत होतं. आता मग काय,
पण बाकीच्या उमेदवारांचं काय?
बाकीचे उमेदवार निवडूनच येऊ शकत नाही. प्रत्येकाला एक प्रादेशिक आहे, काही पंचायत समिती इलेक्शन आहे, काही हे आमदारकी इलेक्शन आहे. तुम्ही सांगा, या कोपऱ्यात उभा गेला, त्या कोपऱ्यात उभा गेला, ते कसं काय निवडून येईल?
पण असं का वाटतं बाकीचे आमदार, बाकीचे उमेदवार नाही येणार म्हणून?
अहो शेवटी समाजामध्ये टस्सल लागते ना, टस्सल नको का?
निलेश लंके साहेबांनी आमदार असताना काय गावासाठी हे केलं?
भरपूर कामं केलेलं आहे काय लंके साहेब. अहो लंके साहेब सर्वसामान्य माणूस आहे. तो काय मोठा का कोणा खासदारचा पोरगा आहे का? एका शिक्षकाचा पोरगा म्हणलं ते सर्वसामान्यच आहे ना, आहे का नाही? मग सर्वसामान्य माणसाबद्दल आता मस्त घराण्याशी आम्ही पाहिली का हो? आम्ही विखेंना भरपूर मतं दिलेत, हा काहीच आयुष्य गेले आमचं तिथे मतं देता देता.
माजी आमदार विजयराव आवटे यांच्याबद्दल काय म्हणेल?
हो दिले ना मतं त्यांना आम्ही, त्यांना 3 वेळा 15 वर्ष आमदार केले ना आम्ही त्यांना.
15 वर्ष दिले.
त्यांनी या गावासाठी काय विकास केलाय?
तर त्यांनी त्यांनाच माहीत असं काय केले का हो? विकास काही होत नाही मॅडम. तुम्ही सांगताना विकास सर्वसामान्य जागेवरचे हे काय रस्ते झाले म्हणजे काय कॉन्क्रिटीकरण झालं म्हणजे विकास झाला नाही. लोकांच्या परिस्थिती फार वाईट आहे, सर्वसामान्यांची परिस्थिती तुम्ही बघा.
ते तर म्हणतात ते आम्हीच गावात पाणी आणू.
हा, काय केलं नाही का हो?
50 वर्षापासून चाललंय पाणी आणू, अजून नाही.
हां हा, पाणी आणायचं. आम्ही आता लक्षात घ्या, पर म्हातारे झाले, चाललोय आम्ही आता. आम्ही त्याच्या जवळ आलोय जायच्या वेळेत, त्याच्यामुळे आम्हाला काय कोणी आले तर काय त्याच्यावर फरक पडणार नाही. हां, कुठं पाणी आणतं सांगा, कोण पाणी आणणार?
असं त्यांचं म्हणणं आहे, तर तुम्हाला काय वाटतं?
म्हणून काय नाही म्हणणं, हे इलेक्शनचा स्टंट असतो. पाणी येणे ते सोपं नाही तसं. पाणी नाही.
काय वाटतं तुम्हाला, पारनेर नगर विधानसभेचे उमेदवार आमदार कोण होतील?
नाही होण्याचे काय आता सांगता येते, पण आता ही दोनच आहेत ना,
दोन सीट आहेत वय.
हे लंके आणि दाते सर, हे दोनच्यातच फाईट होऊ शकते. आता नेमकं काय सांगता येते तसे
निलेश लंके साहेब खासदार असता त्यांच्या पत्नीला विधानसभेचं उमेदवारीचं निवडणुकीचं तिकीट मिळालंय, तर यावर आपण काय म्हणणं आहे?
म्हणणं काय आता तसं काय
त्याच्यावर म्हणणं काय नाही, पण आता हे दोन आहेत भाऊ. दाते सर आणि आता हे दोघांची फाईट आहे. याच्यात कोण याचे निवडून काय सांगता येतं आपल्याला?
पण त्यांनी त्यांच्या पक्षातले बाकीच्यांना पण उमेदवारीचं हे देऊ शकले असते, पण त्यांनी नाही केलं, तर यावर आपण काय म्हणणं आहे?
आहे ना, ते काय आता ते तसं बोलाय चुकीचाच मार्ग आहे ना तो सगळं. आता आपण बोलतोय तेच पुढे येतेच ना. हा.
ते दोन फाईट आहेत भाऊ.
कसं काय सांगा अंदाज आपला?
तरी पण एकाच एक कोणतरी असेल की इकडे त्यांची हवा असेल असे
आम्हाला वाटतं राणीताईची हवा आहे.
कानूरमध्ये, त्याच्याशिवाय दुसरं हेच नाही.
नाही,
बर, माझ्या आमदाराबद्दल काय मत आहे?
माझ्या आमदारबद्दल नाही, माझे आमदार नाही.
नाही का बरं? लोक तर म्हणतात ते कामं भरपूर केले त्यांनी आणि काम करावं तर त्यांच्यासारखं भरपूर लोक म्हणले.
काम
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
नाही, पण लोक नाराज आहेत त्यांच्यावरती.
का का नाराज आहे?
त्यांचा स्वभाव लय एकदम असा आहे असा.
स्वभाव.
तर पारनेर नगर विधानसभेचे आमदार कोण व्हावे?
आता आमदार हे लय उभे राहिलेत बाई, आता कोण सांगावं काय होईल त्याचं काय सांगते. उभे किती राहिले, अपक्ष सुद्धा किती नाही का, आहे का नाही? पण माया मनाने युतीच यायला पाहिजे सरकार.
नगर विधानसभेचे आमदार कोण व्हावेत?
आम्हाला हे वाटतं लंके, कारण त्याचं असं आहे, आम्हाला मुख्यमंत्री हे करायचं आहे आपलं उद्धव ठाकरे.
पारनेरच्या राजकारणाबद्दल.
पारनेरच्या राजकारणाबद्दल आता बरेच उमेदवार उभे आहेत, अपक्ष 3-4 आहेत आणि सगळे तुल्यबल आहेत, बळ आहेत. त्याच्यामुळं काय निकाल लागेल आता सांगता येत नाही.
पण एकाच एक जण कोणतरी असेल की ते भक्कम आहे बाबा, ताकद येते.
काय झालंय आता, विजूभाऊ अपक्ष आहेत, त्यांची पण ताकद चांगली आहे.
बर. बर.
त्याच्यानंतर संदेश कारले उभे आहेत नगरमधून, त्यांची पण ताकद चांगली आहे. दाते सरांची पण आहे आणि आपले विद्यमान खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके यांची पण ताकद चांगली आहे. आता याच्यामध्ये कोणाचा नंबर लागतोय, लोकांचं काय मत आहे, काय कौल आहे, हे काही लगेच आपल्याला सांगता येणार नाही. अशी एक परिस्थिती आहे. त्याच्यामुळं असा 100% वन वे इलेक्शन होईल असं काही वातावरण नाही आणि असं काही वाटत पण नाही.
बर बर पण लास्ट प्रश्न, एक जणाचं का तो निवडून येईल असं कोण आहे बाबा तुम्हाला वाटतंय असं?
तर सध्या परिस्थिती सगळं वातावरण पाहता राणीताई लंके यांचं पारडं जड वाटते, पण तरी पण 100% सांगू शकत नाही.
बर. काय काय कामं केले बरं राणीताईंनी ते?
राणीताईंनी काही कामं नाही केली, पण खासदार आमदार होते निलेश लंके, त्यांनी त्यावेळेस त्यांच्या कार्यकाळामध्ये कामं केलेली आहेत.
अच्छा.
त्याच्यामुळे लोकांचा सध्या त्यांच्यावर विश्वास दिसतोय, पण त्यातून पण 100% लोकांचं मत आपण सांगू शकत नाही. पण सध्या वातावरण पाहता त्यांचं पारडं जड वाटतंय.
ते कितपत टिकतील हे सांगता येत नाही.
हम्म. बर. माजी आमदार चौथ त्यांच्याबद्दल काय?
माजी आमदार विजयराव औटी 15 वर्ष आमदार होते, अतिशय चांगलं काम केलं, परंतु 15 वर्षाच्या कामाचं कुठंतरी ते उभं राहून कचरा करतील का काय अशी जनतेच्या मनात प्रश्न पडला आहे.
हा. अच्छा. अच्छा.
कारण की इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांना इज्जत होती, ती इज्जत जाती का काय अशा प्रकारच्या इलेक्शनमध्ये 5-10 हजार मतं पडून जर त्यांची इज्जत गेली तर त्यांच्यासाठी अतिशय मोठा धोका असेल हा, अशा प्रकारे मला वाटतं.
म्हणजे इथं तुतारीच चालणार?
इथं 1001% तुतारीच चालणार.
अख्खं गाव?
अख्खं गाव नाही, अख्खं ऐका ऐका ऐका, अख्खं गाव कधीच चालत नाही.
हे तुमचं म्हणणं आहे का गावाचं म्हणणं आहे? अच्छा.
सकारामचा विरोधक तुकाराम गावात असतोच, बरोबर.
हा, हे बरोबर आहे. हा,
सखाराम एका पक्षात गेला तर तुकाराम म्हणतो नाही मला दुसरीकडे जायचंय.
बरोबर आहे.
या गावात माझ्या अंदाजाने 70 ते 75% मतदान तुतारीला होईल आणि 100% होईल.
अच्छा. अच्छा. सध्या माजी आमदार म्हणलेत की मी पारणेला पाणी मीच आणणार, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
माझे आमदार म्हणजे कोण नेमके?
माजी आमदार विजय रावटे.
विजयराव औटींनी 15 वर्ष काय केलं, का नाही आलं पाणी आणलं त्यांना?
अच्छा.
15 वर्षात पाणी आणलं असतं ना त्यांनी, जर त्यांना आणायचं होतं तर.
अच्छा. अच्छा.
आता काय म्हातारपणी पाणी आणणार काय तालुक्याला?
बर.
बरोबर आहे का नाही?
म्हणजे यांचं म्हणणं आहे की इथं तुतारी चालणार, म्हणजे राणीताई निलेश लंके. चला आपण दुसऱ्यांना विचारू, तुम्हाला काय वाटतंय?
तुतारीच.
तुतारी. तुम्हाला?
मला तुतारी चालेल असं वाटतंय, पण संदेश कारले, संदेश कारले.
तुतारी. तुतारी समोर कोणाचं आव्हान आहे तगडं? संदेश कारले का? संदेश कारले का?
संदेश कारले माणूस चांगला आहे आणि नगर तालुक्यात तो चांगले मतं घेणार आणि आपल्या कसं चालणार.
अच्छा. अच्छा.
संदेश कारले आणि निलेश लंके दोघांचाच लढत होणार.